आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
कवठे महांकाळ बस स्थानकातील आगार व्यवस्थापकांना आज मारहाण केल्याची घटना घडलेली असून आगार व्यवस्थापकाला मारहाण कशासाठी झाली व कोणी केली याचा खुलासा अद्याप झालेला नसला तरी एका कर्मचाऱ्याला सस्पेंड केलेले होते. या प्रकरणात चूक नसताना सस्पेंड का केले असे विचारायला गेल्यानंतर महिलांना उद्धट भाषेत बोलल्यानंतर आगार व्यवस्थापक अमर राजेंद्र निकम यांना मारहाण केल्याची घटना व्हिडिओमधून बाहेर आलेली आहे. आगार व्यवस्थापक अमर निकम यांना संतप्त महिलांनी शिव्यांची लाखोली वाहिली आहे. कवठे महांकाळ बस स्थानकातील एका कर्मचाऱ्याला कोणतेही कारण न देता अथवा त्याची नोटीस न देता त्या कर्मचाऱ्याला काल गुरुवारी सायंकाळी आगार व्यवस्थापक अमर निकम यांनी निलंबित केले होते असे समजते. माझी चूक काय अशी विचारणा करण्यासाठी ते कर्मचारी व त्यांच्या संबंधित असलेले व्यक्ती कवठे महांकाळ आगारातील आगार व्यवस्थापक यांच्या केबिनमध्ये जाऊन जाब विचारत असताना त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या महिलांना आगार व्यवस्थापक अम अमर निकम यांनी उद्धट भाषा वापरली. यामुळे त्यांना संतप्त महिलांच्या सोबत आलेल्या व्यक्तींनी मारहाण केल्याची घटना घडलेली आहे असे समजते. या घटनेची नोंद अद्याप कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झालेली नाही. याबाबत माहिती घेण्यासाठी कवठे महांकाळ येथील आगारात गेल्यानंतर आगार व्यवस्थापक अमर निकम यांच्या कार्यालयाला कुलूप होते. त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना संपर्क होऊ शकला नाही. त्यामुळे या घटनेबाबत त्यांची प्रतिक्रिया समजू शकली नाही.